नमस्कार मित्रांनो, Lagnanatr Hoilch Prem या मालिकेमध्ये एकीकडे रम्याने पार्थ काव्याचा संसार मोडण्याचा विडा उचललेला असतो, तर दुसरीकडे नंदिनीने काही झालं तरी तुला काव्याचा संसार मोडू देणार नाही अशी ताकीद रम्याला दिलेली असते. आणि आता मालिकेत एक मोठा ट्विस्ट येणार आहे जो पाहून प्रेक्षक देखील प्रचंड खुश झाले आहेत. काव्याचा स्वभाव फटकळ आणि रोखटोक आहे, तर तिची मोठी बहीण नंदिनी प्रचंड शांत आणि संयमी स्वभावाची असते. सर्वांना समजावून घेते, आनंदी राहून न भांडता आपलं आयुष्य जगायचे असे विचार नंदिनीचे असतात. या साध्या भोळ्या नंदिनीचंच मालिकेत आता पहिल्यांदाच रौद्र रूप प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. मालिकेत पुढे रम्या काव्याचा फोन चेक करते याचा जाब काव्या तिला सगळ्या घरासमोर विचारते, तेव्हा रम्या चिडून म्हणते की हो, काव्याचा फोन मी चेक केला, काव्याचं कोणाबरोबर लफडं चालू आहे हे बघण्यासाठी मी हे केलं, तुमच्या आई वडिलांचे संसार बघण्यासाठी. तेव्हा रम्याचे हे वाक्य ऐकताच नंदिनीचा राग प्रचंड अनावर होतो आणि ती रम्याला सणसणीत कानाखाली मारते. नंदिनी म्हणते की आल्यापासून आम्ही सहन करतोय म्हणून माझ्या आई वडिलांवर आणि माझ्या बहिणीच्या चारित्र्यावर जायचं नाही, काव्यापासून चार हात लांब राहायचं. मालिकेच्या या जबरदस्त प्रोमोवर नेटकऱ्यांनी कौतुकाचा वर्षाव केला आहे. हे अगदी योग्य दाखवलं. माणसाने शांत असावं पण कुणाचे खोटे आरोप सहन करून घेऊ नयेत. एक नंबर नंदिनी, एक नंबर अति करत होती असंच पाहिजे हिला, अजून 2-3 मारायला पाहिजेत. शांत माणसाच्या नादाला लागू नये. खूपच मस्त. आता नक्कीच ही रम्या चार हात लांब राहील अशा प्रतिक्रिया प्रेक्षकांनी या प्रोमोवर दिल्या आहेत. तर तुमची या मालिकेसंदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.